सेंट मदर तेरेसा युनिव्हर्सिटी कडून जितेंद्र मोहिते यांना डॉक्टरेट. गोवा येथे Saint Mother Teresa University for Digital Education Excellence and Sustainability Development JBR Harvard US मार्फत जितेंद्र मोहिते यांना डॉक्टरेट पदवी देण्यात आली. जितेंद्र मोहिते यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मदर तेरेसा युनिव्हर्सिटी मार्फत डॉक्टरेट पदवी देऊन सुभाष फलदेसाई नदीमंत्री गोवा, आमदार निलेश राणे महाराष्ट्र, अभिनेत्री वर्षा उसगावकर, HE Barbhaiya Dubai diploma ambassador Dubai, Tanaji Jadhav tiger group colonel Shailendra Singh Shyam Khan prep coach UAE, Robin Almari network UK यांच्या हस्ते गौरवण्यात आले. मोहिते हे गेले 2 शतके सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना पर्यावरण, विकास, शिक्षण अशा विविधांगी काम केले. सामाजिक एकतेचा वसा ठेवून त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्य केले. ज्ञानमंदिराची शाळा उभारून त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केले. त्यांच्या सर्व क्षेत्रातील उल्लेखनीय कामाचा आढावा घेऊन त्यांना या संस्थेने डीलिट पदवीच्या माध्यमातून डॉक्टरेट देऊन सन्मान केलाय. जितेंद्र मोहिते हे नेहमी सामाजिक क्षेत्रात विविध उल्लेखनीय उपक्रम राबवित असतात. सामाजिक भान जागृत ठेवून समाजाच्या सेवेसाठी अविरत काम करणारे मोहिते यांच्या या सन्मानामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी बोलताना जितेंद्र मोहिते म्हणाले, या सन्मानाने सामाजिक काम करण्याची प्रेरणा अधिक मोठ्या ताकदीने मिळाली. अशा स्वरूपामध्ये कौतुकाची थाप पाठीवर पडल्यानंतर या येणाऱ्या काळामध्ये काम करण्यासाठी हत्तीचे बळ मिळेल.